महाराष्ट्रातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, या तारखेपासून सुरू होणार शासकीय हमीभावात खरेदी. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या शेतकरी मित्र या एका विश्वसनीय अशा यूट्यूब चॅनलवर आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, कोणत्या तारखेपासून आता शासकीय भावामध्ये शेतकऱ्यांकडून सोयाबीन खरेदी केला जाणार आहे, किती भाव मिळणार आहे आणि शेतकऱ्यांचा कसा फायदा होणार आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ रोज पाहायला मिळतील. कारण आपल्या शेतकरी मित्रांसाठी सुरू केलेलं एका शेतकरी भावाने ही यूट्यूब चॅनल आहे. अपेक्षा करतो की भरभरून तुम्ही या चॅनलला मोठं कराल आणि योग्य आणि महत्त्वपूर्ण आणि विश्वसनीय माहिती सर्वात आधी आपल्या या चॅनलवरती पाहायला. तर मित्रांनो, चला आता सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, सोयाबीन हे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांमध्ये उत्पादित होणारे एक महत्त्वाचे तेलबिया पीक असून या पिकाची राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये लागवड होते. हे पीक राज्यातील मराठवाडा आणि विदर्भ विभागातील बहुतांशी जिल्ह्यांमध्ये उत्पादित होते. मध्य महाराष्ट्रात सुद्धा या पिकाची कमी अधिक प्रमाणात लागवड पाहायला मिळते. मात्र गेल्या दोन तीन वर्षांपासून सोयाबीनचे पीक शेतकऱ्यांना परवडत नसल्याची वास्तविकता आहे. सोयाबीन पीक उत्पादित करण्यासाठी येणारा खर्च देखील शेतकऱ्यांना भरून काढता येत नसल्याचे बोलले जात आहे. एकतर सोयाबीन पिकाचे उत्पादन दिवसेंदिवस कमी होत चालले आहे आणि दुसरी म्हणजे उत्पादित झालेल्या मालाला बाजारात अपेक्षित दरही मिळत नाही. यामुळे शेतकऱ्यांची दुहेरी कोंडी होत आहे. गेल्या अडीच तीन वर्षांपासून राज्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन हमीभावापेक्षा कमी दरात पिका विकावा लागत असल्याची माहिती हाती आली आहे. दरम्यान यंदाही सोयाबीनचा हंगाम सुरू झाला असून मालाला अद्याप तरी अपेक्षित भाव मिळत नसल्याचे चित्र पाहायला मिळाले आहे. यामुळे यंदाही शेतकऱ्यांना नाईलाज म्हणून शासकीय हमीभावात एम एस सी पा एम एस पी पावर सोयाबीनची विक्री करावी लागणार आहे. परंतु शासनाच्या माध्यमातून शासकीय हमीभावाची खरेदी करून सुरू होणार हा सवाल कायम आहे. अशातच आता या संदर्भात एक नवीन अपडेट हाती आली आहे. मित्रांनो, शासकीय हमीभावात सोयाबीनची खरेदी नेमकी कधी सुरू होणार या संदर्भात सरकारकडून एक मोठी अपडेट समोर आली आहे. यावर्षी केंद्रातील सोयाबीनला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये एम एस पी अर्थातच हमीभाव जाहीर करण्यात आला आहे. दरम्यान आता शासकीय हमीभावात सोयाबीन खरेदीचा प्रारंभ होणार आहे. नाफेडकडून मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबरमध्ये आधारभूत किमतीत सोयाबीन खरेदी प्रक्रिया सुरू होणार आहे. पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सोयाबीनची सरकारी खरेदी करण्यात येणार आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांत खरेदी केंद्राची उभारणी सुरू झाली आहे. तसेच याची प्रक्रिया आता जवळपास अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. यामुळे नोव्हेंबरमध्ये शासकीय खरेदी सुरू होणार असल्याचे सांगितले जात आहे. नक्कीच नाफेडच्या खरेदीचा सर्वसामान्य शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे.